iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
जलजीवन मिशनचे अंतर्गत झालेल्या कामाच्या अनागोंदीचा व पिण्याच्या पाण्याचा जाब विचाराला ग्रामपंचायत चिंचघर आपटी बुद्रुकवर मालेप लाल बावटा चा शिष्टमंडळासह धडक मोर्चा. पंतप्रधान मोदींची महत्त्वाची अशी ही योजना, पण सद्यस्थितीत पालघर जिल्ह्यामध्ये त्याचा उडालेला बोजवारा. आदिवासी क्षेत्रांमध्ये पाण्याची वणवण आणि त्यामध्येच अर्धवट राहिलेली कामे, त्यामुळे जनता त्रस्त असून हरघर जल त्यांना अजून पाणी मिळालेले नाही. परिणामी भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाच्या माध्यमातून चिंचघर आपली बुद्रुक या ग्रामपंचायतीवर शिष्टमंडळाचे माध्यमातून आयोजन करण्यात आलं होतं. त्यांनी यामध्ये झालेल्या कामामध्ये अनागोंदीचा उघड करून दोषींवर कारवाईसह आम्हाला पाणी मिळावे या उद्देशाने वेध मागण्या मोर्चाचे आयोजन केले. संबंधित उपकार्यकारी अभियंता पाणीपुरवठा विभागाचे उपस्थित होते. लेखी स्वरूपात उत्तर देण्यात येईल असे मोर्चामध्ये सांगण्यात आले. तसेच मोर्चाच्या नेते नेतृत्व करणारे सह सेक्रेटरी कॉम्रेड प्रकाश भोई यांनी आपल्या प्रतिनिधीसमोर आपल्या मागण्या मांडलेल्या आहेत. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत इकडं हलणार नाही असे त्यांनी ठमकवून सांगितले. पाहूया प्रशासन पुढे काय करते ते येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी कॅमेरामन अनिल फसाळेच्या जोडीला पांडुरंग भानुशाली, विक्रमगड तालुका ब्युरोची रिपोर्ट.
आणि गाव तिथे नळ योजना असं सर्व राबवलेलं आहे प्रकरण, पण ह्या गावामध्ये काय झालं बघूया आपण.
आमच्या गावामध्ये आमची ग्रामपंचायत आहे चिंचघर आपटी बुद्रुक. ह्या ग्रामपंचायतमध्ये जी जलजीवन मिशन नल योजना हर घर नल एक मोदी साहेबांची जी योजना होती आणि त्या योजनेसाठी जवळजवळ आमच्या आपटी बुद्रुकची 2-3 कोटीची योजना आहे. त्या 2-3 कोटीच्या योजनेमध्ये नल योजना जेव्हा चालू करायची होती त्यावेळेस त्यांनी ग्रामसभा घेऊन आणि नल योजना चालू करायला पाहिजे, ती केली नाही. आणि ते करत असताना नंतर आम्ही रस्त्याला पाईपलाईन टाकली. त्यावेळेला ह्या लोकांना विरोध केला की रस्त्याला टाकू नका, आज तो रस्ता कॉन्क्रीट आहे ना, कॉन्क्रीटच्या खाली नल योजना केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं गेलं तर आपटी बुद्रुकची जी एक विहीर, ती विहीर नेऊन चिंचघरमध्ये फुटखंडपाड्याला बांधली. आपटी बुद्रुकमध्ये भरपूर पाणी असताना ह्या लोकांनी ते तसं न करता एका जे कुणबी समाजाच्या जागेत नेऊन म्हणजे आदिवासींना वंचित ठेवून त्यांच्या ठिकाणी जागा, जर आमची ग्रामपंचायत विभक्त झाली चिंचघर आपटी, आम्ही प्रस्ताव टाकलेला आहे, तर त्या विहिरी सगळ्या विहिरी ज्या आहेत त्या तिकडं जातील आमच्या. आणि ते सांगायला गेल्यावर आम्ही काही गोष्टी मांडतो तर हे प्रशासन, ग्रामसेवक, सरपंच किंवा ही लोकं जे कॉन्ट्रॅक्टर आहेत हे उडवाउडवीची उत्तरं देतात. आज जेही आलेले आहेत आणि ते ग्रामपंचायतमध्ये बसलेले आहेत ते सांगतात आम्ही तुम्हाला लेखी उत्तर देऊ. आम्हाला पूर्णपणे लेखी उत्तर भेटल्याशिवाय आणि ती नल योजना तात्काळ चालू केल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. आम्ही एक शिस्त पद्धतीने इथं बसलेलो आहोत. आमचा उद्देश दुसरा काहीच नाही. आम्हाला फक्त हर घर नल, जलजीवनचा नल हा मिळला पाहिजे, सगळ्या लोकांना पाणी मिळलं पाहिजे, तर हाच आमचा उद्देश आहे. आम्ही लालबावटेवाले आहोत, आम्ही दुसरे कोणी नाही. आम्ही दुसरे कोणाला त्रास देतो म्हणून असं काहीच नाही. आम्ही व्यवस्थितपणे बसलो आणि ते सगळं आम्हाला लेखी दिल्याशिवाय आम्ही इथून ह्या ठिकाणाहून उठणार नाही.
आता इथं काही महिला आहेत, आपण त्या महिलांना पण विचारूया.
सरकारने जलजीवन योजनेची पाणी पुरवठ्याची एक ई दिली, ती पण नाही आम्हाला मिळालेलं.
सदर त्यांना त्यांचं असं म्हणणं आहे की इथं मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, तो उकळून काढण्यासाठी म्हणून ते इथं जमलेले आहेत.
हे जो भ्रष्टाचार आहे तो सरकारने ह्या लोकांना, हे मोदीं साहेबांचा उद्देश होता आणि सगळे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत आज ते असं जर बघायला गेले तर पूर्ण BJPचं पोचलेली लोक आहेत आणि ती ह्या योजनेचा बट्ट्याबोल केलेला आहे. तर ही योजना आपल्या विक्रमगड तालुक्यात सुरळीत चालावी हीच आमची मागणी. ह्या चिंचघर गावात पूर्ण तालुक्यात व्यवस्थितपणे योजना चालेल एवढीच अपेक्षा करतो आम्ही. आणि जे ह्या योजनेचा किंवा ह्या आमच्या जे आम्ही शिष्टमंडळ आलो बसलोत ह्याची सरकारने दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी.
इंडिया न्यूजसाठी पांडुरंग भानुशालीजी न्यूज.